Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
शहरात राजस्व थिएटर अँड रेस्टॉरंटचा शुभारंभ, सेलिब्रेशनसह चित्रपटाचा आनंद कौटुंबिक पद्धतीने घेण्याची पर्वणी. मोठ्या चित्रपटगृहांना पर्याय म्हणून मिनी थिएटर ही संकल्पना नगरकरांच्या पसंतीस उतरणार, माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप यांचे प्रतिपादन. शहरातील नागरिकांना चित्रपटासह लहान मोठे सेलिब्रेशन करण्याच्या उद्देशाने धर्माधिकारी मळा पंपिंग स्टेशन येथे नव्याने उभारण्यात आलेल्या राजस्व थिएटर अँड रेस्टॉरंटचा शुभारंभ माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप यांच्या हस्ते झाला. शहरात सेलिब्रेशनसह चित्रपटाचा आनंद कौटुंबिक पद्धतीने नागरिकांना घेता येणार आहे. सचिन जगताप म्हणाले की मोठमोठ्या चित्रपटगृहांना पर्याय म्हणून मिनी थिएटर ही संकल्पना नगरकरांच्या पसंतीस उतरणार आहे. जास्त गर्दी न राहता कुटुंबाला एकत्रितपणे चित्रपट पाहता येणार आहे, तर व्हेज रेस्टॉरंटचा देखील आस्वाद मिळणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी उद्योजक हनुमंत भुतकर, राहुल पाटोळे, चेतन शहाणे व सोमनाथ पेटकर यांनी राजस्व थिएटर अँड रेस्टॉरंटची निर्मिती करून नगरकरांसाठी मनोरंजनाची संधी उपलब्ध करून दिली आहे. कमी दरात नागरिकांना चित्रपट पाहता येणार आहे, तर कुटुंबासह चित्रपट आणि रेस्टॉरंटमध्ये वाढदिवस व इतर कौटुंबिक पद्धतीने पार्ट्यांचे सेलिब्रेशन होणार असल्याची माहिती राजस्व ग्रुपच्या वतीने देण्यात आली. या उद्घाटन सोहळ्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या.
आज अहिल्यानगर शहरामध्ये सावेडी या उपनगरामध्ये आमचे मित्र राहुल पाटोळे आणि त्यांच्या सर्व ग्रुपने या ठिकाणी राजस्व सिने कॅफे आणि रेस्टॉरंटची या ठिकाणी सुरुवात केलेली आहे आणि त्याचं नुकताच या ठिकाणी उद्घाटन जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, आपल्या अहमदनगर शहराचे सन्माननीय आमदार संभाजी जगताप यांच्या उपस्थित यांच्या हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. खरं तर आज या बाजारपेठेमध्ये या ठिकाणी अशा प्रकारच्या ज्या रेस्टॉरंट असेल, कॅफे असेल किंवा मिनी थिएटर्स असेल याची नितांत गरज निर्माण झालेली आहे. कारण पूर्वीच्या काळामध्ये मोठमोठ्या थिएटरला जाणाऱ्याची संख्या आणि आज खरं तर प्रत्येकाचं जीवन हे धाकधकीचं आहे, वेळ त्याला कमी असतो आणि अशा कमी वेळेमध्ये खरं तर अशा प्रकारचे मिनी थिएटर या ठिकाणी सुरू करणं ही काळाची गरज असेल आणि काळाची गरज ओळखून या मंडळी खरं तर हे मिनी थिएटर सुरू केलेले आहे. शंभरची त्याची कॅपॅसिटी आहे आणि त्याचप्रमाणे खरं तर कौटुंबिक कार्यक्रम असेल, मित्रमंडळी असेल तर त्यांना सुद्धा खरं असे थिएटर हे उपयोग पडतात. या मंडळींना खरं तर मी आपल्या जिल्ह्याचे आमदार आदरणीय अरुण काका जगताप, आपल्या अहमदनगर शहराचे सन्माननीय आमदार संग्रामभाई जगताप आणि आपल्या सर्वांच्या उपस्थित असणारे सचिनभाऊ जगताप यांच्या वतीने या सर्व मंडळींना खूप खूप शुभेच्छा देतो आणि निश्चितच त्यांना नगरकरांना जे पाहिजे ते त्यांनी उपलब्ध करून दिल्याबद्दल या सर्व मंडळींना या ठिकाणी मी खूप खूप धन्यवाद देतो.
आज आम्ही अ, या ठिकाणी नगरकरांच्या अ, सेवेसाठी एक सुंदर असं राजस्व सिने कॅफे व थिएटर या ठिकाणी आम्ही सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी अतिशय कमी दरात तुम्हाला नवीन असे पिक्चर बघण्याची संधी या ठिकाणी नगरकरांना भेटेल आणि तसेच एक सुसज्ज मोठं कॅफे आम्ही तयार केलेलं आहे. त्यात त्यामध्ये तुम्ही फॅमिलीला येऊन अल्प उपहार घेऊ शकता आणि आम्ही एक सेपरेट सेक्शन या ठिकाणी ठेवलेलं आहे की तुम्ही अ, समजा बर्थडे पार्टी जरी असेल एक छोटीशी तुमची, तरी पण तुम्ही ती बर्थडे पार्टी विथ पिक्चर असं एक दोन गोष्टी तुम्ही या ठिकाणी करू शकता. तर कृपया सर्व नगरकरांना माझी एक विनंती आहे की सर्वांनी एक एक वेळेस येऊन इथं एक आम्हाला तुमच्या एक सेवा करण्याची संधी द्या.
Nagar News twenty फोरला सबस्क्राईब करा.